हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर परत एकदा तुमचं सगळ्यांचं Dipali world and lifestyleमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर तिकडे बघू शकता, आता तुम्हाला दिसतंय की नाही माहिती नाही, पण साडेनऊ झाले आणि घरातले कामं जे आहे तर पटपट आवरतीये, कारण की आता जे आहे तर आताच जिमवरून जे आहे तर जाऊन आलेली मी, जे नऊ वाजता आले घरी, कारण की आता यांची सकाळची सेकंड शिफ्ट चालू आहे, तर मग संध्याकाळी विधीजवळ कोणी नसतं. तर सकाळी मग आता परत चालू केलं, एक आठवडा सकाळी आणि दोन आठवडे संध्याकाळी. तर अशा पद्धतीचं जिमचं रुटीन आहे माझं त्यांच्या ड्युटीनुसार, कारण की विधीतला सांभाळायला कोणी नसतं घरी त्याच्यामुळे, आणि आईकडे सोडायला पण आईचं घर पण काही जवळ नाही आहे. तर चला असू दे, आता जे आहे तर तांदूळ वगैरे जे आहे तर दळून आणलेले आहेत, कारण आज मस्तपैकी तांदळाचे पापड करायचे. तर आजी आणि आई जे आहे तर त्या दोघी पण येत आहे. तर म्हटलं पटापट ते ना अगोदर घरातले कामं जे आहे तर ते आवरून घ्यावी. तर मी जे आहे तर आता पटापट घरातले कामं आवरून घेते आणि त्यानंतर पुढचा व्लॉग जो आहे तर तो कंटिन्यू करते. तर आज बऱ्याच दिवसानंतर जे आहे तर डाळ वांगं जे आहे तर ते बनवत होती. यांनी मस्त असे वांगे जे आहे तर भाजी मंडीतनं आणलेले होते. तर माझे ना मागं म्हणजे दोन दिवस झाले आणून, पण लक्षातच नव्हतं. नंतर लक्षात आलं की वांगे आहेत, तर बऱ्याच दिवसानंतर म्हटलं चला आज डाळ वांगं करूया. तर नेहमीप्रमाणे आपली जिरं मोहरीची फोडणी, कढीपत्त्याची फोडणी आणि त्यानंतर कांदा जो आहे तर ते त्यामध्ये परतून घेतला. कोणी तुरीची डाळ वापरतं, कोणी मसूरची वापरतं, पण मी जे आहे तर मुगाची डाळीचा वापर इथे के करणार आहे. तर सगळ्यात अगोदर जे आहे ना तर मी त्याच्यामध्ये सगळं काही टाकून घेतलेलं आहे, मसाले आणि त्यानंतर जे आहे तर अद्रक लसूणची पेस्ट देखील टाकून घेतलेली आहे. त्यांनी पण टेस्ट आहे ना तर खूप छान लागते. आणि त्यानंतर टाकलेला आहे टोमॅटो. तर घरचा जो तुमचा मसाला असेल तो टाकायचा, त्यानंतर टोमॅटो तुम्हाला जर टाकायचा असेल तर टाकू शकता, पण टेस्ट छान येते त्यासाठी मी त्याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला होता. आणि थोडंसं पाणी टाकून घेतले जेणेकरून म्हणजे टोमॅटो बारीक होईल, व्यवस्थित मॅश होईल. त्यानंतर वांगे मस्तपैकी बारीक चिरून घेतलेले होते. तर वांगे जे आहे तर ते देखील त्याच्यामध्ये आहे, तर ते टाकून घेतलेत आणि त्याला आता मस्तपैकी मिक्स करून घेणार आहे. आणि मी जे आहे तर मुगाची डाळ जी आहे तर ती दहा मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. तर मुगाची डाळ देखील त्याच्यामध्ये जे आहे तर मी ती आता टाकून घेणार आहे. तर मुगाची डाळ किंवा तुम्ही तुरीची डाळ देखील टाकू शकता, खूप छान टेस्ट येते. तुमच्या मनाने तुम्ही कुठलीही डाळ जी आहे तर ती वापरू शकता. त्यानंतर जे आहे तर आता त्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला पाहिजे असेल पातळ रसा पाहिजे असेल किंवा घट्ट पाहिजे असेल त्यानुसार तुम्ही त्यामध्ये पाण्याचा वापर करायचा आहे. तर मी ते जे आहे तर पाणी वगैरे जे आहे तर टाकून दिलं आहे आणि त्यानंतर भाजी शिजण्यासाठी जे आहे तर ती आता ठेवून देणार आहे, झाकण ठेवून मस्तपैकी. आणि त्यानंतर पुढची जी रेसिपी असणार ती आता पापड, तांदळाचे पापड. तर आईने जे आहे तर दोन ग्लास इथे पाणी टाकून घेतलेलं होतं. ज्या ग्लासने आपण पाणी घेणार आहे त्याच ग्लासने आपल्याला तांदळाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. तर त्या पाण्याला वाफ येऊ देणार आहे, त्यात मीठ टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर ह्या ग्लासाने दोन ग्लास पाणी घेतलेलं होतं. तर त्यानेच जे आहे तर त्याच्यामध्ये तांदळाचं जे पीठ आहे तर ते देखील टाकून घेणार आहे. आणि त्यानंतर ते पाणी असं वर येईपर्यंत जे आहे तर त्याला आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून पीठ खाली जाईल. आणि त्यानंतर एक लाटणं घ्यायचं आहे आपलं घरातलं आणि त्या लाटण्याने जे आहे ना तर आपल्याला अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, जेणेकरून त्यात पांढरे गोळे वगैरे जे आहे तर ते राहिले नाही पाहिजे. म्हणजे पीठ नुसतं कच्चं राहिलं नाही पाहिजे, त्याला व्यवस्थित असं जे आहे तर मिसळून घ्यायचं आहे. तर मी जे आहे तर आता फर्स्ट टाईमच जे आहे तर आज पापड करते आहे, कारण मी शक्यतो दरवर्षी तांदळाचे पापड करत नाही. तर आईने जे आहे तर खिशी घेतली आणि ते ताटामध्ये तुम्ही बघू शकता सुती रुमाल घेतला आहे, त्यावर थोडंसं पाण्याने तो ओला करून घेतला आहे आणि त्यावर ते पीठ टाकून घेणार आहे. आणि त्या पिठाला आपल्याला मस्तपैकी जे आहे तर मळून घेतल्यासारखं घ्यायचं आहे, जसं आपण पीठ मळतो ना त्या पद्धतीने, मग जेणेकरून त्याचं पीठ असं मस्तपैकी येईल आणि त्याच्या लाट्या करता येईल. तर आईने घेतलं आणि आई बघा किती मस्त पद्धतीने जे आहे तर त्याला मळून घेते. तोपर्यंत आजीने छोटीशी लाटी घेतली आणि पापड पापड करण्यास सुरुवात केली होती. तर आम्ही तिघीजणी अगोदर होतो, त्यानंतर आमच्या गल्लीतल्या ज्या माझ्या मैत्रिणी आहे तर त्या पण येणार होत्या. तर म्हटलं की जास्त वेळ नको व्हायला, कारण आभाळ पण आलेलं होतं, म्हणून पटपट लाप लाट पापड लाटण्यासाठी जे आहे तर आम्ही सुरुवात जी आहे तर ती करून घेतलेली आहे. तर मला काही फारसे अगोदर पापड जमत नव्हते, पण मी आता म्हणजे जे आहे तर पहिल्यांदाच करते आहे. आणि हे जे पापड आहे तर कुठल्या कुठल्या भागामध्ये म्हणजे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने करतात. कुठे आमच्याकडे खिशी घेऊन करतात, काही ठिकाणी जे आहे तर ते जे पापड आहे तर वाफेवर करतात ताटावर, आणि कोणी जे आहे तर तांदळाचे पळी पापड देखील करतं. पण आमच्या भागात मराठवाड्यामध्ये जे आहे तर खिशी घेऊनच पापड जे आहे तर ते अशा पद्धतीने केले जातात. आणि आजीचा पापड बघा किती छान आणि सुंदर झालेला होता. एकदम पतले पतले पापड जे आहे त्याचे लाटून घेतले ना तर मग खूप छान होतात. तर माझ्यासाठी तर हे सगळं काही नवीन होतं. मी एक खिशी जी आहे तर ती घेऊन बघितलेली होती, त्यासाठी आजी आणि ते जे आहे तर माझ्या मदतीला आलेल्या होत्या. दरवर्षी जे आहे तर गावाकडून पापड वगैरे जे आहे तर मला येत असतात, त्यामुळे मला पापड करायची आणि कुरडया करायची काही गरज पडत नाही. केलं तर मी फक्त चिप्स आणि चकल्या जे आहे तर तेच करत असती. पण आईला म्हटलं यावर्षी की मी पण करणार आहे, कारण की आता मुलं पण मोठे होत आहेत, तर प्रत्येक वेळेस कशाला उगाच मामीला आणि त्यांना पण परेशान करायचं. तर म्हणजे त्यांचं काही नाही, ते त्यांच्या आवडीने देतात, त्यांच्या मनाने देतात. पण मी म्हटलं की चला मी पण कधी शिकणार, त्यासाठी जे आहे तर म्हटलं मी पण जे आहे तर व्यवस्थित बनवून बघते पापड. तर मग त्यासाठी जे आहे तर राशनच्या तांदळाचा जो आहे ना तर तो वापर केलेला आहे. तर दोन किलो तांदूळ जे आहे तर ते मी अगोदर दोन दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि दोन दिवस भिजत ठेवले, त्यानंतर तिसऱ्या दिवशी पाणी त्यातलं पूर्ण काढून घेतलं आणि गच्चीवर जे आहे तर वाळत टाकलेले होते. एकदम मस्त असे पा तांदूळ जे आहे तर ते कडक झाले, वाळले गेले. त्यानंतर त्याला गिरणीमधनं जे आहे तर ते दळून आणले.
आणि त्यानंतर त्या पापडाची आपल्याला खिशी घेऊन जे आहे तर मी तुम्हाला सांगितलं आहे त्या पद्धतीने आपल्याला पापड करायचे आहेत. तर शक्यतो गावाकडे दुरडीचा वापर करतात, पण दुरड्या काही नव्हत्या, त्यासाठी जे आहे तर या प्लॅस्टिकच्या टोपल्यांचा जो वापर आहे तो केला आहे. त्यावरही काही जास्त फारसे पापड वगैरे जे आहे तर ते चिटकत नाही. आणि माझं पण पापड आहे ना एकदम मस्तपैकी असा तयार होतो आहे. काही पापडं फाटत होते, काही करत होते, पण मला जशा पद्धतीने येईन तशा पद्धतीने मी पापड करण्याचा प्रयत्न जो आहे ना तर तो करत होती. तर अशा पद्धतीने पटपट जे आहे तर पापड वगैरे जे आहे तर ते आम्ही आता करून घेत आहे. आणि तुमच्याकडे कशा पद्धतीने करतात ते देखील मला सांगा. आणि अशी पद्धत तुम्हाला जर करायचं असेल तर मी सांगितले त्या पद्धतीने देखील तुम्ही नक्की करून बघा. पापड हे ज्या छान आणि खूप छान खुसखुशीत होतील. तर एक किलोचे मी जे आहे तर तशा पद्ध अर्धा किलोचे जे आहे तर तांदळाचे व्हाईट केले होते आणि दीड किलो जे पीठ होतं तर त्याच्यामध्ये नागेली पापड मसाला येतो ना, तर त्या मसाल्याचा वापर जो आहे त्या पुडीचा जे आहे तर केलेला आहे. दीड किलोला एक पुडी असं प्रमाण, म्हणजे मी तर काही केलेलं नव्हतं, पण आमच्या इथल्या ताई करतात तर त्यांनी सांगितलं होतं तुम्ही तो मसाला टाकून बघा, खूप छान टेस्ट येते. तर तो मसाला त्याच्यामध्ये टाकून बघितला तर खरंच खूप छान आणि सुंदर पापड आलेत. पण मला तुम्हाला जे आहे तर तळून दाखवता नाही आले याच्यामध्ये. पुढच्या एखाद्या नक्की एका व्लॉगमध्ये जे आहे तर मी तुम्हाला पापड तळून आणि कसे झाले ते देखील नक्की सांगेल. तर चला आता आम्ही पटपट पापड करून घेते. तर वाजलेत बघा चार आणि आत्ताच जे आहे तर म्हणजे अर्धा एक तास झाला जवळजवळ पापड वगैरे जे आहे तर ते सगळं काही करून झाले. आणि फरशी वगैरे बरेच चिकट जे आहे तर ती झालेली होती, तर व्यवस्थित पुसून वगैरे घेतली. आणि इकडे जे आहे तर भांडे पण आवरून झाले आणि पूर्ण परत गॅस ओटा जो आहे तर तो क्लीन करून घेतलाय. बराच वेळ लागला, जवळजवळ मला वाटतं अडीच किलोचे वगैरे पापड झाले असतील. मी अंदाजेच टाकलेलं होतं पीठ, तर अडीच किलोपर्यंत जे आहे तर ते पापड वगैरे झाले. आणि आता आजी बसलेली पुढे टी व्ही बघत, आई थोडा आराम करते. तर आता चहा वगैरे घेतो आणि त्यानंतर जो आहे तर पुढचा ब्लॉग कंटिन्यू. तर मी जे आहे तर मस्त अशी रेडी झालेली आहे, कारण की ते आम्ही जिथे राहतो तर तिथेच मस्त अशी छोटीशी जत्रा भरलेली आहे. तर मुलांचा नाद होता, तर म्हटलं त्यांना पण तिथे घेऊन जावं. तर आता निघाली मी त्यांना घेऊन. तर चला आता तिथे गेल्यावर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. ते बघ, ते बघ, ते बघ, दादा दादा ते पकडून बस रे. तर आत्ताच मुलांना जत्रेतून फिरून वगैरे आणलं. आणि इकडे काय करतोय विधी, विराज काय एन्जॉय करतोय मस्त?
दही वडे खातोय.
दही वडा खातोय मस्तपैकी. मूग डाळ वडे केलेले आहेत मी, तर ते दही वड्याचा आनंद घेत आहे. तर आता मला पण खूप जास्तीची भूक लागली, तर मी पण आता पटकन जेवण करते, त्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू करते. तर आत्ताच जेवण वगैरे झालंय आणि कूलरचा आवाज येत असेल तुम्हाला. आणि आता मुलांना खायची आईस्क्रीम. काय खायची मी तू? आईस्क्रीम खायची? हो? आईस्क्रीम खायची? आईस्क्रीम खायची? हो. तर आता आहे ना तर विराज गेला आईस्क्रीम आणायला. मस्तपैकी आम्ही आईस्क्रीम एन्जॉय करणार आहे आणि मग कूलरची थंडी थंडी हवा घेऊन झोपणार आहे, कारण आज खूप थकला हे आज खूप जास्त थकल्यासारखं होतंय. तर आजचा जो व्लॉग आहे तो मी इथे संपवते. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये. आणि माझे व्लॉग जर का आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शुभरात्री सगळ्यांना. भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्लॉगमध्ये.